अब हमारी चिऊ है ना.
हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? अपेक्षा करते की सगळे स्वस्त आणि मस्त असणार. तर आजचा हा ना मॉर्निंगचा रुटीन आहे माझं, जे सकाळपासून ते आहे दुपारपर्यंत, म्हणजे संध्याकाळीचे पण थोडंसं शूट दाखवले याच्यामध्ये. आणि सकाळी आता चैतन्यासाठी आहे ना पटकन भात वगैरे परतून घेते, जो रात्रीचा भात जरा जास्त उरला होता. आणि त्याच्यामध्ये मी पास्ता मसाला वगैरे टाकते, कारण चव खूप छान लागते. कांदा वगैरे टोमॅटो वगैरे टाकते त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाण्याचा शिपका दिला ना, वरून कोथिंबीर वगैरे टाकली की छान असं वाफवते आणि मग त्याला टिफिनला देते. कारण आजकाल नाही का ह्या वर्षीपासून तरी मी त्याला आहे ना भाजी पोळी देत नाही आहे, कारण कोणच आणत नाही तसं. आणि सकाळचं एकदम 6:45 वाजताच तो स्कूलला जातो, त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी काही भूक लागत नाही तो म्हणतो, त्याच्यामुळे मग दुपारी आल्यावर तो पोटभर खातो. आणि हे तुम्ही चॉपिंग बोर्ड बघताना खूपच खराब झाला आहे माझा, तर चिवचे पप्पा आणणार आहेत त्यांच्या कंपनीमधून, तर ते पण तुमच्याशी शेअर करते. त्याच्यामुळे आता सध्या काय करते मी, तो धुतला की लगेच पुसून ठेवते. याच्या आधी काय आपल्याला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे लगेच धुवून मी तशीच ठेवून द्यायची. तर इथे त्याला मी सोडून आले. वातावरण तर खूपच असं पाऊस येणार असंच होतं. आणि नेमके मी घरी आले आणि बघा इथे नेमके पाऊस चालू झाला, पण भुरभुरच चालू झाली. तर बरं झालं मी आले, मी छत्री पण नेली नव्हती आणि त्याला मेन म्हणजे बसमध्ये पोस्त करून आले. आणि इथे सकाळ पेपर आमचा येतो, तर मी पेपर घेऊन वरती आले. दररोज पेपर आणायचं काम हे माझ्याकडेच असतं, कारण सगळ्यात आधी मीच बाहेर पडते घराच्या. आणि नंतर इथे जी घासणी आहे ना, ती घासणी मी रात्री मी ठेवली होती, तर भांडे काही अजून घासले नव्हते, कारण स्वयंपाकाचे आणि नाश्त्याचे भांडे मी नंतर घासत असते, जेव्हा एकदम सगळं होतं तेव्हा. तर इथे घासणी मी रात्री जेव्हा भांडे घासते ना तेव्हा मग ती घासणी सकाळी पूर्ण कोरडी होईपर्यंत मग मी नंतर मग भांड्याला घेते, अशी वाळत ठेवते, कारण त्याच्यात बॅक्टेरिया वगैरे साठत नाही, ओली राहत नाही आणि वास पण येत नाही.
आणि हे ना मी एका व्हिडिओमधून पाहिलं आणि तेच तुमच्याशी शेअर करते की या आपण जे घासण्या आहेत ना, या घासण्यामध्ये खूप असा बॅक्टेरिया असतो, तर ते वाळवूनच मग पुन्हा वापराव्यात.
आणि आता म्हटलं जरा बेडशीट वगैरे चेंज करून घ्यावं, कारण जवळजवळ ना आता 4-5 दिवस झाले बेडशीट चेंज केलं नव्हतं. आणि काय होतं ना, ते प्रत्येक वेळेस मग तेच तेच बेडशीट यूज करून ना मुलं काय करतात, ते पाय वगैरे पडतात, असं नाही खूप खराब होऊन जातं. आणि माझ्या इथे ना एवढंच सोपं आहे की ज्याचं मी बेडशीट आणि एक कॉट आहे की बेडशीट वगैरे मी चेंज करू शकते. तसं मला आवड आहे की मोठा एक दिवाण वगैरे असावा, पण बघू चाललं आहे आता हळूहळू तुमच्याशी सगळं शेअर करेन. आणि हे पिलो आहेत ना, हे पिलो कवर खूप छान लागले मला, जवळजवळ 5-6 वर्ष झाले मी यूज करते आहे. तुम्हाला मी त्याची लिंक जमली तर शेअर करेन, नाही तर इथे फोटो वगैरे टाकला आहे तो बघा तुम्ही फ्लिपकार्टचा. मला तेव्हा 319ला पडले, आता त्याची प्राईज आहे 353 रुपये. तर 5 आले त्याच्यामध्ये, तर माझ्याकडे 3च कुशन आहेत म्हणून मी ते 3च यूज केले आणि एकदम रफ अँड टफ यूज केलेले आहेत, अजूनही करते आहे. तर तुम्ही आवडलं असेल तर तुम्ही नक्की बाय करा, खूप छान असं आहे, वेल्वेट स्ट्रक्चर आहे त्याला, खूप मस्त आहेत. आणि याच्यावरचं जर मला बेडशीट मिळालं ना तर मी बेडशीटसुद्धा घेईन जर सेलमध्ये असेल तर.
तर खूप आणि चैन अजूनसुद्धा चैन गेले नाहीत, इतके यूज आहेत, इतकं त्याला ब्रशने रगडते त्याला तरीसुद्धा खूप छान लागल्यात त्या. आणि मला असंच आवडतं. ऑनलाईनचे फ्लिपकार्टचे बरेचसे प्रोडक्ट आहेत ना खूप चांगले असतात आणि मीशोचे पण असतात तसे. मला आहे ना तुम्हाला खूप दिवस दाखवायचं होतं बरं का हे, तर आता योग आला खरं. आणि ह्या जी कुशन आहेत ना मोठे लोड गद्दे म्हणतात त्याला, तर ते बाहेरूनच घेतले होते विकत, पण खूप आता कडक झालेत. बघूयात आता योग कधी येतोय दुसरे घ्यायचा, मी तुमच्याशी शेअर करेन तसं. आणि याचा ऑनेस्ट रिव्ह्यू द्यायचा होता ना, म्हणून मी तुम्हाला ही आता एकदम जवळून दाखवते की तुम्ही पाहू शकता स्ट्रक्चर वगैरे किती अजूनसुद्धा खूप छान आणि सुंदर आहे. मी रफ अँड टफ यूज करते, तर तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर नक्की घ्या, नक्की बाय करा, खूप छान वाटतं ते.
जायचंय ना आंघोळीला?
अगं थांब ना, मला लबर बांधू दे ना. आता येते ना म्हणून लबर बांध.
येतं तुला?
हा.
दाखव बरं, बघू, मागे फिर, मागे फिर. एवढीशी छोटीशी केस तुझी येतात का?
येईल.
बघू, दाखव बरं. अगं इकडे दाखव ना, तू कसं बांधते ते.
तर आंघोळीच्या वेळेस आहे ना तिची पोणी दरवेळेस बांधावी लागते. तर आज ती काय म्हणाली की मम्मी मीच पोणी बांधते. तर पहा ना किती लवकर मुली हाताशी येतात ना. आता चिव बोलता बोलता पटकन कधी अशी थोडी मोठी झाली कळालंच नाही.
खुद के हाथ से रबर बैंड भी बांधने लगी है.
ती बऱ्याचशा गोष्टी तिच्या हाताने करते.
बहुत बढ़िया है ना? अरे वाह, देखो मेरा एक काम भी बच गया है ना. तू माझं एक काम हलकं केलं ना? काय केलं?
लबर.
रबर बांधलं. आता तू रोज बांधणार का? हो.
तर आता वेळ झाली तिचे टिफिन भरायची, तर तिला नाश्त्याला आहे ना थोडंफार मी भात होता जो परतलेला तो दिला. आणि पोटभर जर तिने भात खाल्ला ना तर जास्त असं काही तिला टिफिनला द्यावं लागत नाही. अर्धी पोळी किंवा एखादी पोळी देते, तसं तिला विचारूनच देत असते. आणि एक फ्रूट मात्र तिला द्यावं लागतं, कारण त्यांचं असं दोन ब्रेक होत नाहीत, एकच ब्रेक असा होतो. तर त्याच्यामध्ये तिला फ्रूटसुद्धा आवडतं, त्यामुळे तिला दररोज एक असं फ्रूट देतच असते. आणि चैतन्याला पण देते, कारण त्याच्यामुळे कसं मुलांना फ्रूटची सवय लागते. आणि वरचा खाऊ म्हणजे असं दुसरं फरसाण वगैरे असं काही मी जास्त देत नाही. तर आज तिला आहे ना एक पोळी दिली पूर्ण आणि थोडीशी मेथीची भाजी दिली. आणि शक्यतो मी पालेभाज्यांमध्ये ना जे मिरचीचे तुकडे अवॉइड करते, कारण मुलांना ते जास्त वेचता येत नाही, पाहता येत नाही आणि एकदम तोंडात गेली तर तिखट लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मग मी वाटलेली मिरचीच शक्यतो पालेभाज्यांमध्ये घालते, त्याच्यामुळे मग त्यांना पटकन असं जेवण जातं. आणि अर्धा तासच असतो लंच ब्रेक, किती जास्त नसतो, तेवढ्या ह्याच्यात त्यांना खाणं पिणं आणि प्लस शिवला वगैरे जाऊन येणं आणि नंतर मग त्यांचं टिफिन होणं हे सगळं असतं. त्यामुळे मग ह्या गोष्टी मी पाळतेच पाळते. आणि थोडेसे पोहे पण भिजत घातले होते, जेणेकरून मी आणि आई पण राहिले नाश्त्याचं, तर मग आम्ही नाश्ता करून घेतो त्याच्यामध्ये, कारण भात काय थोडासा राहिलेला असतो तर तो संपून जातो. आणि इथं मी तुम्हाला ही दुसरी वेळ असेल दाखवायची, कारण मला चॉपिंग बोर्ड कधी बदलेन असं झालं आहे आणि याला क्रॅक गेले, त्याच्यामुळे मी याला तासूनसुद्धा नाही घेऊ शकत, कारण मग लगेच ते तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आता चिवचे पप्पा आणतील तेव्हा मग मला तो चॉपिंग बोर्ड मिळेल आणि मग मी तो तुमच्याशी शेअर करेल. तर नंतर मग बघू, मी ऑनलाईन पण पाहिले होते, पण मला जास्त ऑनलाईन घेण्यापेक्षा हे म्हटले मी तुला आणून देतो आणि अजून एखादा ऑनलाईन पण मी घेईन. तर इथे फ्रूट वगैरे आहे, तर इथे फ्रूट कापण्यासाठी सुद्धा सुरीला धार नाही आहे, कारण 2 सुऱ्या आहेत घरात पण एवढी काही धार नाही. आणि किचनमध्ये आपल्या लेडीजला नाही का सुरी आणि विळी ह्या दोनच चांगल्या मदत करू शकतात की पटपट पटपट चॉपिंग होऊ शकतं. आणि इथे मी हे जास्त ड्रॅगन फ्रूटला जास्त काही गरज नाही लागली चॉप करायची, थोडंसं जरा लूज झालं आहे ते, त्याच्यामुळं म्हटलं आता हे आहे ते संपून टाकावं आणि तिला टिफिनमध्ये द्यावं. तर तिला असं प्रत्येक फ्रूट आवडतं असं काही नाही, ड्रॅगन फ्रूट तर जास्त आवडतं पण जरा थोडी कॉस्टली जातं, त्याच्यामुळे मग तिचे पप्पाच घेऊन येतात ते. आता हे कपाट पण तुम्ही बघता खूप मेसी झालं. इथे केकचं सामान वगैरे ठेवलं, इथे जे साड्या आहेत थोड्या ठेवलेल्या आहेत हँग करून आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत अशा. साड्या काही एवढ्या नाही आहेत, त्या ड्रेस पण असे काही एवढे नाही. कपाट एकदम छोटंसंच आहे, त्याच्यामध्येच मॅनेज केलं आहे. तर ऑर्गनायझर जसे घेईल मी तसं त्याच्यामध्ये मॅनेज करते, सध्या साधंच मॅनेज करणार आहे. इथे ना काल एक बाई आली होती, तर सर्वे होता ॲमेझॉन प्राईमचा, तर अशा प्रत्येक घरामध्ये ती जात होती आणि मिडल एजचीच होती, तर ती कमीत कमी 25,000 कमवत होती. तर खरंच खूप एकदम छान वाटलं ऐकून की ह्या वयातसुद्धा 45-50च्या वयातसुद्धा बायका खूप छान असं कमवतात, तर आपण घरात बसून का नाही कमवू शकत नाही का असं होतं. तर तिला जवळजवळ 25 वर्ष झाले होते आणि फक्त काय फक्त 5 घरं घ्यायची आणि त्यांचे सर्वे करायचा. ॲमेझॉन प्राईम जो असतो, तुम्ही काय काय बघता ॲमेझॉनवर किंवा मग काय खरेदी करता किंवा मग तुम्ही प्राईम चॅनलवर काय बघता, तर याचा सगळा सर्वे असतो. तर त्याच्यामध्ये मला गिफ्ट लागलं होतं की हे मग म्हणून, तर हा चिव म्हणाले की हे मला लागले, तर ती तुम्हाला दाखवते, शो करते, तर तुम्ही बघा.
कोणता आहे बघू कलर. वा, ब्ल्यू बॉईज कलर आहे तो. पिंक कलर पाहिजे आता नाही
बरं झालं मला पिंक कलर नाही बरं झालं मला बॉईचा कलर भेटला ब्लूवाला.
का? तू काय बॉईज आहे का त्याला?
हा आवडतो मला बॉईचा कलर.
बघू कसं आहे, दाखव असा असं पुढे मागे करून दाखव.
हो
हा छान आहे बरं.
हो
अरे याला ग्रीप पण आहे, छान आहे हे बघ, फ्रीमध्ये.
हो आतून बाहेरून स्टील आहे.
आणि आतून पूर्ण, हो आतून स्टील आहे आणि याच्यामध्ये ना गरम होतं, गरम गरम राहतं, थंड थंड राहतं.
हा तर हे तुम्हाला ॲमेझॉन पाहिजे पाहिजे.
Amazon Prime, Amazon Prime.
हां हां मग असं देणं म्हणून बोलता नाही.
हां
तर हे तुम्हाला ॲमेझॉनवर पाहिजे असेल ना तर ॲमेझॉनवर जावा आणि तिथे क्लिक करा, तुम्हाला डायरेक्ट मिळेल. तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बरोबर बरोबर.
बाय.
हां बाय.
जास्त कलर ब्लू, कारण की असं म्हणजे आता कप कसा मॅचिंग आहे ब्लूवाला, आता तसं कवर मॅचिंग पाहिजे आहे ना.
म्हणून मग तसं पेपर पेपर रॅप का पेपर काय म्हणायचं?
मग कवर म्हणतो कवर.
Wrap paper.
तर इथे ना तिला आहे ना हे जो बॉक्स आहे ना तो रॅप करायचा होता. जस्ट एक छोटासा बॉक्स आणि कप मग आलेला होता त्याच्यामध्ये आणि खूप छान होता तो मग. म्हणजे एक लहान मुलांसाठी नाही का पाणी किंवा दूध आपण ठेवलं की ते तसंच गरम राहतं किंवा मग थंडही राहतं आणि एकदम एअरटाईट राहतं. तर ती म्हणाली मम्मी हा मग आहे ना मी माझ्यासाठी ठेवणार आहे आणि जसं गिफ्ट असतं ना तसं रॅप करून मी स्वतःच खोलणार आहे. तर तिला म्हणलं ठीक आहे तू कर आणि तूच रॅप कर, म्हणजे तुला सवय लागेल आणि तू शिकशील पण तुझ्या फ्रेंडला काही गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर तू स्वतः गिफ्ट रॅप करशील. तर ह्या गोष्टींमध्ये तिला खूप उत्साह असतो आणि क्राफ्ट वगैरेमध्ये पण खूप उत्साह असतो. तर ती अशा छोट्या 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 गोष्टी असते ना ती करते आणि मला म्हणते की मम्मी तू शूट कर आणि सगळ्यांना दाखव. मग तिला मी सांगत असते की हो मी तुझं सगळं शूट करून सगळ्यांना दाखवीन आणि सगळेजण तुझं कौतुक पण करतील. तर हे असं तिने सगळं स्वतःच केलं, मी जस्ट थोडीशी मदत केली तिला. संध्याकाळची वेळ होती आणि ते आता गिफ्ट वगैरे तर सगळं बाहेरच होतं, पण त्या बॉक्सात मात्र घर करायचं चाललं होतं आणि तिला ते हाऊस बनवायचं होतं म्हणून ते चाललं आहे. तर ते हाऊस मी तुम्हाला उद्याच्याला शो करेन. खूप छान असं हाऊस तिने बनवलं त्यापासून आणि कप मात्र लगेच तिने वापरायला काढला. आणि ते पप्पा तिची चंपी करतायत, केसांना तेल लावतात, दरवेळेस ते तेच लावतात आणि ती पण त्यांच्याकडून तेल लावून घेते, केसांना चांगली मालिश करून घेते. आणि ॲक्च्युली ते यांनी लावतात, जे ड्रॉपर असतं त्यांनी लावतात, म्हणजे छान असं स्काल्पला लागतं. एक नवीनच पद्धत आहे त्यांची, तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करा. आणि छान असं बदाम तेल यूज करतात, कारण ते स्वतः बदाम तेल यूज करतात, त्यांना आवडतं बदाम तेल वापरायला. आणि बेंबीमध्ये सुद्धा जे असतं ना धारा म्हणतो आपण, शिरोधारा बेंबीमधली, तर ते तसं बेंबीमध्ये पण टाकतात स्वतःच्या, कारण त्याने पोट पण छान राहतं आणि मेंदू पण चांगला राहतो. चला आजच्या चंपीबरोबर हा व्लॉग इथेच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.